मला तुझा अतिशय राग आलेला आहे. आता तू ते का उठवू नको. अरे फॅन फास्ट करून बिचारायला.
ए उठ, 9 वाजले.
अरे पण तुला काय प्रॉब्लेम आहे तू झोपला तर? ह्याची खूप घाणेरडी सवय आहे, खूप म्हणजे खूप. त्याने आता इथे पण फॅन फास्ट केला, AC हे केला आणि हे सगळं घेऊन पळून गेलेला तो.
मला काय उठ चेतन,
तो उठला की सगळ्यांनी उठलं पाहिजे असं त्याचं आहे. मला वैताग आलाय या माणसाचा.
उठ.
अरे पण त्याला झोपू देत ना.
अरे 9 वाजले, कशाला झोपायला पाहिजे?
तू झोपतोस तेव्हा मी ॲडस आहे हो. मी आज केस कापूक चालले गायचानू. आज मी इतके इतके केस करतले, असे इतके. आता तू कशाला झोपतो? उठ उठ उठ, तू उठ आता. तू नाही निघायचं, तू कशात निघतं? उठ.
आज 5:30 ला उठून गेले जिमला. सकाळी उठलो, बघतोय तो काय खरंच गेली.
काही खरंच नाही केले का?
तुला काय खोटं वाटतंय?
टोमणे मारतोय तो.
खोटं खोटं बोलायचं नाही.
हे एवढे माझे शेवटचे आज केस, आज एवढे होणार आहेत. एवढे करू ना चेतन? नको, एवढे कापून होणार आज. तुझं काही मत ह्याच्यावर?
मला वाटलं बॅग काढलीस तर पाया बिया पडतेस की काय दादा.
पाया पडत
पाया पडायला काय मी लाजत नाही. हे बघ, हे बघ, पाया पडत मी लाज नाही ना, माका त्याच्यात काय कमीपणा वाटणार नाही.
पडता. आज पहिल्यांदा पडले असेल पाय, एक दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा लग्न झाल्यापासून.
कुणा जेव्हा जेव्हा काय आपलं पूजा बिजा असते ना, प्रत्येक वेळेला मी तुझ्या पाया पडले. हे बघ आता, बघ आता बघ, हे बघ.
मोजून लग्न झाल्यापासून लग्नात मिळून 3-4 वेळा पडला असेल.
हा मग काय रोज पडलं पाहिजे असं नसतंय ते, तुला पडावं लागतं.
मी किती वेळा पडलोय तुझ्या?
हे बघ
त्या दिवशी पाडव्याला नाही पडली.
पडले?
मग पडले, मग पाडव्याला पण.
एवढे नको करू अंकिता.
काय एवढं छान दिसतात बघ. काय ताई कसे वाटतायत?
तुला काय वाटतंय ताई?
थोड्या अजून वरती ताई.
वर कमी करू
बघ, तुला जसं योग्य वाटतंय तसं कर.
ताई, काय वाटतं? एवढे चांगले वाटतात ना?
फक्त मी तुला एकच सांगतोय, एकच सांगतोय, आलीस की ती अशी पोचूकधर असशील ना तर परत पाठवेल.
माझं नको.
आले 2 दिवस असणार,
हा मग ते परत पाठवेल.
2 दिवस तसंच असणार.
हा
ट्रीटमेंटचे केस 2 दिवस तसेच असणार, कारण त्याला
अशी सरळ पोचूकधर.
अरे 2 दिवस तसंच राहणार, 2 दिवसानंतर हा लुक येणार. हा
बघ जा.
बघ एवढं चांगलं वाटतं.
मम्मीला सांगितलंस?
काय
मम्मीला सांगितलंस केस कापणार आहे?
मी कोणालाच नाही सांगितलं.
आईला?
त्या दिवशी फक्त बोलले, मी घरी होते तेव्हा पूर्ण दिवस केस विंचरले नाही, तर आई बोलली की अगं केस विंचरत जा. ते माझ्या सांगितलं मला कंटाळा, मी केस कापते आई. आई म्हणाली ठीक आहे, मला पण तसं कंटाळा येत असतो बघ.
जा.
एवढे करते ना रे, कधीतरी चेंज पाहिजे. ताई जेन्युअनली सांग काय वाटतं, म्हणजे ठीक आहे ना?
सासूबाईंना विचार मला.
सासूबाईंची काही कटकट नसते तशा. आता
पण तिला स्वतःलाच नंतर रिग्रेट फील नको करू, समजेल का?
ते जरासं वाटतं थोडे दिवस, पण माझे केस वाढतात. अंकिताला माहितीये माझे केस वाढतात.
एवढे एवढे
एवढे वाढवायला काय वर्ष लागतात काय?
मग काय 1.5-2 वर्ष जाणार.
मग ठीक आहे, एवढे तरी कापते ना. अभी देखो थोडेसे कापतो, अभी देखो अभी देखो असं करत होतो.
ते पार्लरवाले तसेच करतात. एवढं एवढं करून टाकतात.
नाही नाही, तो नाही, तो त्याला कापायचा आळस आहे, तो कापत नाही केस मुलींचे जास्त. तो असं छोटेसे कापणार, अभी देखो अभी देखो असं करून तुकडे तुकडे करत येणार.
तू केसांची जे वाट लावलेस ते ट्रीटमेंट करून करून फालतूपणा करत बसते. गळतात किती काय
काय
जा कर जा, तुला योग्य वाटेल तेवढे काप, नंतर माझ्या पाठी कटकट करू नको,
तुझ्या पाठी कशाला?
रिग्रेट कर.
तर म्हणजे बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की मी कोणती Hair Treatment करते. तर मी जी काही Hair Treatment करते ती मी या ठिकाणी करते, गिरगावमध्ये जाऊन. आणि मी बरीच वर्ष ही ट्रीटमेंट करते. माझे केस हे कर्ली आहेत, म्हणजे कर्ली म्हणजे अगदी कर्ली नाही आहेत, पण मॅनेजेबल नाही आहेत. आणि मॅनेजेबल नसल्यामुळे मला खूप इच्छा असायची पहिल्यापासूनच की मला थोडे ते ॲड्समध्ये वगैरे दाखवतात ना, तसं हे छान केस असावेत माझे. आणि त्यासाठी मी 2017मध्ये RKला भेटले आणि त्यानंतर मग ह्या ट्रीटमेंटची सुरुवात झाली खरं तर. आणि ही ट्रीटमेंट मी बरेच वर्ष आता करते. दर 3-4 महिन्यांनी मी ती रिपीट करते. खरं तर 4 महिन्यांनी पण गरज लागत नाही, 5-6 महिने तुम्ही होल्ड करू शकता, पण मी एक 4 महिन्यांनी ती ट्रीटमेंट रिपीट करते. सो त्यामुळे थोडासा माझा व्हॉल्यूम नक्कीच कमी झाला आहे, मी खोटं सांगणार नाही. पण ही ट्रीटमेंट खूप चांगली आहे. अगदी तुमचे जे काही केस आहेत ते नॅचरल वाटतात, वाटत नाही की तुम्ही कोणती ट्रीटमेंट केली आहे. कारण मला कधी कोणी असं विचारलं नाही की अरे तुझे केस कर्ली आहेत का, कोणाला माहितीही नसेल आता, पण माझे केस हे कर्ली आहेत.
खाली मैं ना रफली एक कट करूंगा,
ओके.
उसके बाद हम लोग पूरा करेंगे। पूरा करने के बाद फिनिशिंग बाद में देंगे। ये आगे वाला है ना, मतलब ये यहाँ आएगा इधर।
क्या बात.
दोन.
ट्रीटमेंट झाल्यानंतरच सांगू. माझे खरे केस जे आहेत ते कर्ली आहेत, बऱ्याच जणांना माहिती आहे, बऱ्याच जणांना माहिती नाही आहे. आणि मी ट्रीटमेंट 2017 पासून करते आणि मी गिरगावमध्येच ही ट्रीटमेंट करते. मी खूप फॅन्सी सलॉन्स ट्राय केले आहेत, पण कुठेच मला त्याचा काही फायदा झाला नाही. पण RKकडे जी मी ट्रीटमेंट करते ती खूप होल्ड होते आणि काही नुकसान जास्त होत नाही तुम्हाला. बरेच जणांचे असे प्रश्न असतात की मग काय त्याने हेअरफॉल होतो का? हेअरफॉल तर आपल्या लाईफस्टाईलमुळे होतच असतो आणि ही जी ट्रीटमेंट आहे त्याच्यानंतर तुम्ही कशी केसांची काळजी घेता त्याच्यावरती आहे. पण तुमचा जो काही आधीचा व्हॉल्यूम असतो तो थोडाफार, कारण आपण शेवटी केमिकल ट्रीटमेंट करतो, तर थोडासा कमी तर होतोच. म्हणजे माझे कर्ली जे हेअर होते ते खूप असे फुलायचे.
उधर निकल है चलेगा
आता हे केस असे बसतात त्याच्यामुळे आपल्याला तो व्हॉल्यूम खूप कमी वाटतो. पण ही ट्रीटमेंट मी 2017पासून करते, अजूनपर्यंत तर काही मला टक्कल पडलेलं नाही आहे तसं. म्हणजे तुम्ही समजू शकता की ट्रीटमेंट चांगली आहे. आणि दर 4 महिन्यांनी मी ही ट्रीटमेंट रिपीट करते.
नहीं आएगा वो उधर दे रहा है,
3-4 महिन्यांनी वगैरे मी सतत इथे येत असते.
ये वीडियो हिल जाएगा।
आता या ब्लॉगमध्ये तुम्ही बघालच की किती वेळ जातो या ट्रीटमेंटला. बऱ्याच जणांना ज्यांना भीती वाटते की कुठे जायचं, कसं करायचं, कर्ली ज्यांचे केस असतात त्यांना कधी कधी कंटाळा येतो.
तो बोलेगा बोलेगा
मला मॅनेजेबल कर्ल्स आवडतात, पण जे अगदी जसे गुंता होतात ते आवडत नाहीत आणि माझे तसे केस आहेत.
अपना तो बहुत खतरनाक भीड़ ना।
तर तुम्ही बिंदास माझं नाव घ्या आणि आरकेकडे या.
हाँ, अपना ना बहुत खतरनाक भीड़।
आरकेचा नंबर मी तुम्हाला स्क्रीनवरती पण देते, डिस्क्रिप्शनमध्ये पण दिला आहे, ॲड्रेस पण देते आहे.
हाँ, कमी कमी है।
कोकणातनं किंवा काही असे बाहेरून पण आपण जेव्हा मुंबईत येतो तेव्हा आपल्याला वाटतं की इकडे आपण ट्रीटमेंट करून जाऊया, तर डायरेक्टली तुम्ही
ज़्यादा है।
कितना है उसमें दिखा
CST स्टेशनला उतरा आणि इथे या आणि ट्रीटमेंट करून जा.
मेरे पास थोड़ा है।
बाकी सगळं डिटेल्स मी लवकरच सांगेन.
ला निकालो ना।
मतलब कितनी अच्छी है, क्या है, मराठी में बताना, मराठी में.
बढ़िया है। <laughs> कहाँ फंसा रहा है मुझे तुम, समझ में तो सब आता है मुझे, पर बोल नहीं सकता मैं।
नहीं बताओ.
ट्रीटमेंट के बाद शैम्पू और कंडीशनर कंपलसरी है, जो आप बहुत अच्छे से कर लेते हो।
मुझे अभी आदत हो गई है.
अभी अदर क्या है, लोग क्या करते हैं, यहाँ से ट्रीटमेंट करते हैं, शैम्पू बाहर से लेते हैं, तो फेक भी मिल सकता है ऑनलाइन जो रहते हैं, तो उसमें ट्रीटमेंट बहुत कम चलता है, तो सारे सैलून वाले की बुराई कर देते हैं कि भाई यहाँ से ट्रीटमेंट किया था, यहाँ से चला नहीं, ये हुआ वो नहीं है, वैसा नहीं है। एक अच्छा फॉलोअप लेते हैं तो अच्छा काम भी होता है। तो मैं तो यही सजेस्ट करूँगा कि जहाँ से ट्रीटमेंट करते हैं वहाँ से शैम्पू लेना बहुत ज़रूरी है, क्योंकि कुछ भी प्रॉब्लम होता है तो हम कंपनी से रीडू करवा के देते हैं, तो पूरा पैसा वेस्ट नहीं होता है। कभी कभी ऐसा होता है कहीं ना कहीं वेव्स आ जाते हैं तो उसके भी रीडू हो जाते हैं, वो फ्री में होता है। तो शैम्पू और कंडीशनर कंपलसरी है। कोई भी ट्रीटमेंट अगर हम करते हैं तो QOD के अलावा जितने भी सारे ट्रीटमेंट्स हैं उसमें आप कर्ल्स नहीं कर सकते हो, लेकिन QOD treatment अगर आप करते हो तो आप, हाँ, जो आप करते हो उसमें आप बहुत ज़्यादा कर्ल्स कर सकते हो, लेकिन उसमें भी डिपेंड है कि आप कौन सा कर्लर यूज़ करते हो।
जो मैं करती हूँ. मैं बहुत कर्ल्स करती हूँ.
आपको एक प्रॉपर डायसन का यूज़ करना है जिसके साथ में आपको कर्ली हेयर भी मिल सकता है और बाद में बाल आपके वापस स्ट्रेट हो जाते हैं और डैमेज नहीं होता।
डैमेज नहीं होते.
नहीं, लेकिन ऐसा होता है ना कि जब भी ये लोग ऐसा ट्रीटमेंट देखते हैं, किसी और सैलून में पूछते हैं कि ये वाला ट्रीटमेंट करो, फिर वो बोलते हैं नहीं नहीं ये वाला मत करो, ये वाला करो, तो लोग कंफ्यूज हो जाते हैं.
हाँ, लेकिन क्या होता है उसमें प्रॉब्लम यही होता है कि लोगों के पास ऑप्शन नहीं रहता है, मतलब प्रोडक्ट नहीं रहता तो ऑप्शन देते हैं, बट कभी भी ऑप्शन पे मत जाओ।
म्हणूनच मी सांगते माझ्यावर विश्वास ठेवा. हाँ हाँ,
अगर नहीं है तो मत करो ट्रीटमेंट, कहीं और जाके ट्राई करो। थोड़ा महंगे में जाओगे तो भी मिल सकता है, क्योंकि ये क्यूडी ट्रीटमेंट ऐसा है जो हर कोई नहीं रखता है, क्योंकि थोड़ा इसका थोड़ा प्रोसेस जो होता है थोड़ा मेहनत का प्रोसेस होता है, जिसमें 4 घंटा लगता है छोटे हेयर में भी।
4 तास आता आज 4.
तो लोग उतना भी मेहनत करना नहीं चाहते हैं। लोग यही सोचते हैं कि नहीं अभी 2 घंटे में ट्रीटमेंट हो जाता है, तो 2 घंटे का ट्रीटमेंट नहीं है ये, 4 घंटे तो कम से कम लगते ही हैं। और बहुत प्रॉपर एप्लीकेशन करना पड़ता है। रूट्स में बिल्कुल नहीं जाना है प्रोडक्ट को लेके, नहीं तो रूट डैमेज होता है, सेंसिटिव स्कल्प हो जाता है। है कि नहीं? अभी उसको लगाता हूँ, रुको देखता हूँ उठाएगी तो ठीक है। वो पूछती है लेकिन तुम्हारे को हर बार पूछती है, अरे आती है कि नहीं अभी आते हैं? मैं बोला आती है जब ट्रीटमेंट करना होता, क्योंकि बहुत दूर चली गई वो।
तर म्हणजे आता ह्या पूर्ण सलॉनमध्ये मी एकटीच आहे, कारण आज खरं तर सुट्टी असते. आज सलॉन इथे बंद असतं आणि अशा वेळेला मी आले, कारण तेवढं त्याला वेळ द्यायला जमत नाही, कारण खूप त्याच्याकडे अपॉइंटमेंट्स असतात आणि खूप सगळ्या गोष्टी असतात. त्याच्यात मी बराच वेळ थांबून इथे राहणं माझ्यासाठी शक्य नसतं. त्याच्यामुळे आज त्याने बिचाऱ्याने सुट्टीच्या दिवशी मला बोलवून सकाळी आता आम्ही हे काम करतोय. मी गेली कित्येक वर्ष इथे येते हे मी सगळ्यांनाच सांगते. मी त्याची ग्रोथ होताना बघितलं आहे मी या सगळ्या बिझनेसमधनं. त्याच्यामुळे कधीतरी वेळ काढा आणि नक्की इथे येऊन तुम्ही आधी पहिलं माझं नाव सांगा त्याला, म्हणजे त्याला कळेल की माझा ब्लॉग बघून आले. कारण मी नेहमी सांगते की जिथे जिथे मी रेफरन्सेस देते, कोणतंही रेस्टॉरंट असू दे किंवा काही असू दे, तिथे माझा व्हिडिओ बघून जर कोणी येतंय तर त्याला काही वाईट अनुभव आला नाही पाहिजे. त्यामुळे तुम्ही बिनधास्त माझं नाव सांगू शकता आणि इथे येऊ शकता. डिटेल ॲड्रेस आणि नंबर हे मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, ते तुम्ही चेक करू शकता आणि तुम्ही इथे नक्की येऊ शकता.
अकाउंट जो बाहर के अकाउंट रहते हैं ना, बाहर गाँव में, उसमें बायोमेट्रिक होता है ना।
तर आता हे केस थोडेसे तुम्हाला वियर्ड वाटतील, कारण आता ट्रीटमेंट करून ते जे प्रोडक्ट आहे ते मला एक दिवस पूर्ण या केसांवरती ठेवायचे आहे. त्याच्यामुळे हे केस थोडेसे जाड आहेत माझे. तर आता मला हे असं एक दिवस थांबायचं आहे आणि मला एक दिवसानंतर येऊन इथे हेअर वॉश करायचं आहे. त्यानंतर माझे केस हे नॉर्मल होतील.
कसं वाटतंय?
बरं वाटतं.
हे संजय दत्त वाटतेस.
संजय दत्त कशी होतील? 2 दिवसांनी केस नीट होतील. आता ट्रीटमेंटच आहे, त्याच्यामुळे हे बघ हात लाव, ते जाड आहे. 2 दिवसांनी ते नीट होणार आणि नीट होणार.
ते अशी का कापलीस पोचूक?
अरे ते तसेच होणार, थोड्या दिवसांनी जाणार, जाणार ते थोडं, एक दिवस दे.
ती थोडीशी अशी लेअर मध्ये कापायची ना. किती खाते शुगर, मी नाही काय
शुगर गुळपोळी कोणी खाल्ली 2 दिवसापूर्वी?
गुळपोळी एवढूस गुळ असतं त्याच्यात.
काय गुळपोळी खाल्ली ना?
झालंय का तुझं काम?
<laughs> झालं, चल.
मग चल लवकर घरी, मला झोप आली आहे.
बंद कर आता.
काय?
तुझं पण.
काय बंद करू? माझं सगळं बंद झालं. सगळ्यांना तुझा डान्स आवडला कुणाल कालच्या ब्लॉग मधला?
जबरदस्त होता.
जबरदस्त डान्स होता.
कुठे?
लिफ्टकडे डान्स केलेला असतो.
काय फालतूगिरी आहे यार, काय पण टाकते.
मस्त करतोस तू डान्स. कर ना एकदा परत. आता करशील जाताना? परत आज लिफ्टकडे करशील?
कशात टाकलं दाखव मला.
ब्लॉग मध्ये टाकलाय ते. तू रोज घरात नसतोस ना तसं.
काय अंकिता फालतूगिरी करते?
<laughs> मस्त वाटतंय.
सिरियसली टाकलंय?
खरंच टाकलं. आता लोक सांगतात म्हणून तर सांगतात. लोकांना खरंच आवडला.
अरे काय आवडला ते काय?
<laughs> लोक कौतुक करतात तुझं.
ह्या ह्याच्यात
हो, खरंच कौतुक करतात. मी आज खूप घाण दिसते. आता माझ्याकडे नको दाखवूस. मी आणि मी केस बांधले चुकून. तो RK blog बघेल ना, शिवाय घालेल. केस बांधायचे नाहीत मला.
अंकिता काय फालतूगिरी.
कुणाल चल, झोप येते. झालेली आहे आणि 28, 29, 30 आम्ही तीन. अरे पण हा डान्स त्याने, मी सगळ्यांना सांगते की हा डान्स त्याने फक्त लिफ्टकडे नाही केलाय. हा असा डान्स तो नेहमीच करत असतो. आणि सकाळी उठल्यानंतर जर त्याला पहिली जाग आली आणि तो जागा झाला तर तो असा डान्स करत घरभर फिरतो आणि सगळे जे झोपलेले असतील ना सगळ्यांना उठायला लावतो. आज त्याने तेच केलं होतं. आज सकाळी सुद्धा सगळ्यांना फॅन फास्ट करणार, AC एकदम कूल करून टाकणार, चादर बिदर सगळ्यांच्या घेऊन कुठेतरी दुसरीकडे नेऊन टाकणार. म्हणजे मांजरा करतात ना मांजरा, तसं तो काहीतरी करीत असता एकटंच. मांजरांची पिल्लं कशी लहानपणी वेड्यासारखी काही आपली अशी डावली मारत अशी खेळत असतात ना, तसं काहीतरी तुझं चालू असतं.
जा ना.
आता उठशी काय रे? चल घरा जाऊया.
चल गाडा केलंय ना का? AC बंद कर.
करतो. केला वाटतं.
जर येतोयस तर मनापासून म्हणजे एन्जॉय कर तिथे. तिथे कामाचा स्ट्रेस घेऊन राहणार असशील
एन्जॉय तर नाही करू शकणार 100%.
मग काय उपयोग जाऊन?
काय डोक्यात तेच चालत राहणार. काय काय तीन गाणी करायची, अख्खं बॅकग्राऊंड स्कोर करायचं आहे मूवीचा.
मग
काय जेवायचं नाही नुसतं.
मग कॅन्सल करू का तिकीट?
नको, जाऊ दे.
बोल.
केदार सरांना बोललेलो मी की मी जाणार आहे, पण आता विसरलेच सर.
काय? <laughs>
सरांनी तीच तारीख सांगितली.
सो जातो बघा आता.
दे
नाटका काय ठेव.
चाबी.
कुणालच्या बॅगमध्ये औषध असतं. आता मला खाली लागलं एका ठिकाणी, माझ्या हातातनं रक्त यायला लागलं लगेच. त्याच्या ह्याच्यात हे बघ, आजीबाईचं बटू होतं, त्याने लगेच औषधं काढल्या.
आवळा सुपारी पण असते त्याच्यात.
सगळा.
आवळा माझ्या बॅगमध्ये काय काय असतं? आवळा सुपारी, मम्मीने दिलेला ओवा आणि काय आहे त्याच्यात अळशी, ते असतो.
हां, अळशी वगैरे ते
चार्जर, त्याच्यात चार्जर असतो.
चाच,
तोंड पुसायला रुमाल, टॉहाल टॉहाल, अजून डायरी,
ठावल ठावल. आपण घरात जाऊया कुणाल.
ऊन लागला तर टॉफी,
चावी आहे का बघ पहिली, कारण ती नसते तुझ्याकडे. ती असं काय बघ. लाईटही जाऊक लागली. हा, काय विसरलं?
सॅनिटायझर,
सॅनिटायझर. पण चावी हा काय? अरे कुणाल, घरात चल.
एपॉस. बायकोने हकलला तर कार्ड्स थोडे. अरे चावी होती ना.
अरे चावी कुणाल,
ऊन लागलं तर टोपी. शरीराला थोडस त्रास होत असेल गरमीने, aloe vera gel. मला समजायला लागलं आता,
तुझ्याकडे तुझ्या बॅगमध्ये किती काय काय आहे ना तुलाच माहिती नाहीये.
मला आता कळलं.
या निम्म्या गोष्टी दाखवल्यात कुणालने, ह्याच्यापेक्षा जास्त आहेत. आपण आता तुझी बॅग ओपन करूया कुणाल, त्याच्यावर एक अख्खा ब्लॉग बनेल कुणाल. ते करतात ना,
कारण कुठल्याही वेळी कुठेही जावं लागतं, त्याच्यामुळे मी ते कानाला खडा घेतलाय.
ते असतात, ते करतात ना व्हॉट्स इन my bag. ते ॲक्च्युली ते थोड्याच गोष्टी ठेवून ते बॅग दाखवतात. खरं खरं बॅग असं ना, कुठच्या तरी सेलिब्रिटीला असं पकडून डायरेक्ट केलं पाहिजे. आता दाखव तुझ्या बॅगमध्ये काय काय आहे.
या पाऊचमध्ये जर तुझ्या बोटाला लागलं तर झाडपोला मम्मीने दिलेला, फेस वॉश, सनस्क्रीन, मॉइश्चरायझर.
हे काय? हां, क्रीम. वगीत नाही तो गोरो जाणार. ह्याच्या इतकी स्किनची काळजी कोणच नाही घेणार.
स्किनचं नाही ते, कुठेही गेलो
सनस्क्रीन बिनस्क्रीन किती लावतोस कुणाल?
हे
मग सूर्याक तर तू पुरा ह्याच करून टाकलं.
ब्रश,
त्याची किरण ना ती धाव आमच्या विज्ञानाच्या पुस्तकात ती किरण अशी येऊन ती अशी जायत ना.
टूथपेस्ट, टूथपेस्ट, ही टूथपेस्ट,
हा बोल. कितके टूथपेस्टी <laughs>
ही पण एक टूथपेस्ट, तीन टूथपेस्ट. म्हणजे ते आपण हॉटेलमध्ये गेलो होतो ना तेव्हाचे.
शी ते चोरत तू.
चोरले नाही, नाही बाबांनी दिलेले आहे आपल्या हॉटेलमधल्या.
अच्छा. <laughs>
होय. काय कुठला रिसॉर्ट तुमचा? वालावलकर.
खूप घाणेरडी अवस्था करून ठेवतोस तू बॅगची.
अजिबात
तशी वेडी नाही मी, शहाणी आहे.
वेडी आहेस का?
बरं, आमचा स्कोअर झालाय 6-5. हां कुणाल, कुणाल 6-5 आहे, नाटकं करू नको.
6-6 वाजवी नाही. चल चल चल, नाही तर नको, मला खेळायचंच नाही.
6-5 आहे.
बंद कर,
<laughs> का पाच? प्रत्येक वेळेला काय रडतोस रे?
बंद कर, नाही तर एक बंद करून टाक.
6-5 आहे. काय काहीतरी उगीच 6 नको.
मोकळा मी शिवाय.
हो. <laughs> तर गायजानो, शाळा सुटलीचा एपिसोड आता मडाई स्टुडिओच्या यूट्यूब चॅनलवरती आलेला आहे, तर तो तुम्ही नक्की बघा. शाळा सुटलीच्या एपिसोडमध्ये खूप धमाल येईल आणि तो एपिसोड तुम्हाला कसा वाटला हा कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुमच्या घरात जर लहान मुलं असतील, लहान मोठ्यांनी सगळ्यांनी मिळून बघण्यासारखा तो एपिसोड आहे आणि असेच एपिसोड्स पुढे येणार आहेत, तर तो एपिसोड सगळ्यांनी नक्की बघून तुमचे अभिप्राय आम्हाला त्या एपिसोडच्या खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा, कारण तुमच्या अभिप्रायामुळेच आम्ही गोष्टी इम्प्रूव्ह करू शकतो आणि गोष्टी छान प्रकारे मांडू शकतो. त्याच्यामुळे तुम्हाला काय वाटतं, काय अजून करायला हवं आणि तुमच्या इथल्या शाळेमध्ये जर आम्ही यायला हवं तर त्या शाळेबद्दलही तुम्ही आम्हाला सांगू शकता, सतत सतत सांगू शकता, जेणेकरून ते हायलाईट होईल आणि आम्ही नक्की येऊ. तर म्हणजे या ब्लॉगमध्ये एवढंच. आता मी उद्या हेअर वॉशला जाईन आणि त्याच्यानंतर मी माझे झुलपे तुम्हाला दाखवणार आहे, माझे झुलपे कसे होत आहेत ते. तोपर्यंत आपण इथंच थांबूया, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. काय, बाय बाय.